Happy birthday to you. Happy birthday dear Bhakti. Happy birthday to you.
नाना गेले की मी दुसऱ्या दिवशी त्यांना म्हणत असते, अहो प्लीज आजच्या दिवस थांबा ना, हो थांबा ना, आमच्या दोघींना खूप एकटं एकटं वाटेल, एकटं एकटं ना. आज असं झालं की मला निघलो. <laughs> Manu, Piya Piya, wow, clap clap clap. तिला आनंद किती झाला बघ ना. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज उठल्या उठल्या ब्लॉग चालू केला आहे कारण मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. नाना रात्री गेलेत, तर नाना गेल्यानंतर आमचं काय चाललंय ते मी दाखवते. हां, कुठे गेले नाना? गेले, गेले हा ना. नाना गेल्यानंतर रात्री पण तेच चाललंय की नाना नाना नाना, आणि आता पण सकाळी ते नानाच्या रूममध्ये जाऊन तेच चाललेलं आहे, दाखवते.
जरा जास्त आपण खेळ त्याच्यावर.
कुठं गेले नाना? कुठं? आतमध्ये आहेत का? आहेत आतमध्ये नाना? मी देऊ आवाज? नाना तू दे आवाज. कुठं गेले नाना? गेले घरी हो ना. रोज उठलं की इथे आमचं खेळणं चालू असायचं. हा पसारा रात्री आम्ही त्याच्यासाठीच ठेवायचो की सकाळी उठल्या आम्हाला उठल्या उठल्या पाहिजेच आहे म्हणून. होय, खेळा आता. चला मी पप्पाला पाठवते. हा, पप्पाला पाठवते हा खेळायला. असं आहे. नाना गेलेत आणि त्याच्यामुळे आम्हाला पप्पाची आठवण येते. आता आज सकाळपासून पप्पा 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 चाललंय. कोणासोबत खेळते तू? कोणासोबत खेळते तू? कोणासोबत खेळते तू? तसं पाणी पिली? <laughs> चला दूध पिऊन घ्या पटकन. चला, हे दोन गेम्स एकदम पैसा वसूल आहेत बरं का. <laughs>
पैसा वसूल म्हणजे ती एवढी नादी लागते त्याच्या,
आणि एवढी खेळली ती, एवढी खेळली आहे की ते खरंच खूप छान वाटलं.
दुसरं कोणतंच गेम खेळले नाही एवढं.
हे एक पझलवाला, हां, आणि हा एक.
म्हणजे याचा एकंदरीत अर्थ असा आहे की तिला असे गेम्स जास्त आवडतात.
आता मनू तिकडं खेळत होती ना त्यांच्यासोबत, म्हणून म्हटलं की मी माझी रुटीनची कामं करून घेते, कारण आज माझ्या मैत्रिणीसुद्धा येणार आहेत, जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच आहे. म्हणून हे कपड्यांच्या घड्या घालत होते. आत्ता सध्या काय होते ना, कालचे कपडे आज सकाळी, आजचे उद्या हे असे सुकतात आणि माझ्याकडे लिमिटेड जागा आहे आत्ता कपडे सुकत घालण्यासाठी. म्हणजे माझ्याकडे ते स्टँडच आहे फक्त ज्याच्यावर मी कपडे सुकत घालते, त्याच्यामुळे ते सगळे सुकले होते. तर म्हटलं चला घड्या घालून ठेवूयात. पण मी इकडे आले आणि मनू माझ्या मागे येणार नाही असं तर काही होणारच नाही आहे. लगेचच ती मागे आली आणि जेवढ्या कपड्यांच्या घड्या घातल्यात ना त्या तिला फक्त मोडायच्या होत्या. सो तिला बघत बघत तिथे कपड्यांच्या घड्या घातल्या, सगळे कपडे आपापल्या कपाटामध्ये ठेवून दिले आणि त्याच्यानंतर सगळ्यांसाठी इथे शेवायचा मस्त नाश्ता बनवला होता. सो आता आम्ही नाश्ता करतो आणि बाकी आज कोण येणार आहे हे तर मी शेअर करते. तर आता माझी पूजा हे झाली आहे, जसं की मगाशी सांगितलं पोरी येणार आहे, तर म्हटलं पटपट आवरून घेऊ. भाजी बाहेरूनच मागवणार आहेत, चपाती वरण भात घरी करायचा असं प्लॅन ठरलेला, कारण बच्चे कंपनीसाठी वरण भात हे होईल आणि त्याच्यानंतर बाहेरून काही ऑर्डर करता येईल असं. सो आता यांना ऑफिसला जायचं आहे, थांबता थोडा वेळ, म्हणजे त्यांची भेट होईल.
जायचंय जायचंय का? म्हणजे रोज म्हणजे घरी राहा राहा म्हणतो आता काय थांबतो का थोडा वेळ?
<laughs> नाना गेले की मी दुसऱ्या दिवशी त्यांना म्हणत असते, अहो प्लीज आजच्या दिवस थांबा ना, हो थांबा ना, आमच्या दोघींना खूप एकटं एकटं वाटेल, एकटं एकटं ना. आज असं झालं की मला निघलो.
<laughs>
<laughs> पण आता उशीर झाला तुम्हाला.
नाही, मी जाईल थोड्या वेळानच.
चालेल,
हम्म.
welcome. आम्हाला असं वाटलं तुम्ही आम्हाला खाली बोलवणार.
नाही, मी खाली आली, म्हटलं सगळं इझी आहे म्हणून म्हटलं चला जाऊयात आपण.
मला हे म्हणले अगं कळेल तिला, राहू दे.
सुरू होते.
हां हां
नाही, आपण तनयाकडे गेलो होतो ना, तिथे कसं सगळं अगदी व्यवस्थित जाऊन.
हां हां चल.
हाय म्हणून ती विचार करते, काहीतरी विचार करते.
हॅलो पिया, ती विचार करते कोण आहे नेमकं. हां
मला दिसत नाही आहे. कुठेतरी तर पाहिलं होतं आम्ही.
चला या, चल.
भाई, किती आतुरता होती आम्हाला.
माझ्या पण एक
माझी प्रिया तर अर्धा तास, मम्मा किती वेळ, मम्मा किती वेळ. हाय हाय.
माझ्या फ्रेंड सोबत असंच झालेलं.
कसं?
माझी एक किडजीची स्कूल फ्रेंड होती, ती म्हणजे आमच्या सेकंड ग्रेडमध्ये आली. मी बोलली हिला कुठेतरी बघितलंय मी. मग ती एक दुसरी होती, मग तिने सांगितलं.
बस बसून गप्पा मारू हा आपण. आमचं इथे फक्त आई आई हे दे ते दे आणि खायचं काहीच नाही, हो ना? कसं आहे, कसं आहे ग म्हणू? आंबट. त्यांना काही चहा घेत नाही, मी तुझ्यासाठी चहा ठेवते.
नाही ग, नाही नाही, हो, पण ती घेऊन आली आहे दूध वगैरे, दूध पिलंय तिने, एक कप हाय.
पिया दूध घेईल ना? अगं जेवायला वेळ लागेल आपल्याला, असू दे. हां कोण? हां पण असू दे, सकाळी घेतलं असेल ना तू घे. हां दूध घेते तू?
आता घेशील का असं म्हणताय?
नाही.
बरं, तुझ्यासाठी बनवते.
ती घेते का मग ती? हो मी घेते, पण मी आता नाही घेणार.
मनू बोलायला शिकतीये.
पी नाही, पिया.
पिया.
पिया नको ग, फक्त दीदी म्हणायला लाव.
अगं दीदी खूप जास्त होतात ना, मग कन्फ्युजन होतं मग.
नाही होत जास्त. सखी दीदी नाहीये, बाकी युग काही दीदी नाहीये. हां, एकच दीदी आहे ना.
बोलली ती छान पिया.
मन पिया, मनू पिया पिया.
पिया.
Wow, clap clap clap. तिला आनंद किती झाला बघ ना.
जमतं बोलता है ना, आपण प्रॅक्टिस करू. नाही.
दीदी ए मनू.
आता दीदी बोल, दीदी दीदी.
आता ती पियाच बोलते, आता नाही ती दीदी बोलत.
हा, एकदा जे शिकलं ते शिकलं.
पिया बोल.
मनूची किती घाई आहे कोण आले ते बघण्यासाठी.
अरे पिया बोल ना.
हाय सखू.
कसं बोलता पिया म्हणू?
थांब थांब, येऊ दे त्यांना.
अय
बाप, मागच्या बायका म्हणे भेटलं तर एन्जॉय करा, सगळ्यांच्या हातात फोन.
ए, पिया कसं बोलता बोल.
आम्ही दिवसभर होतो म्हणा,
पिया बोल. म्हणू म्हणू,
यावेळेस मी विचार
10-15 मिनिटाचं शूट केलं
पिया कसं बोलता
करून आली की
आम्ही.
बोल.
भरपूर मोठा व्हिडिओ बनवायचा मला.
पिया बोल.
होय सखू,
पिया बोल. पिया.
हाय कर.
अगं पिया बोल ना ग.
काय लावलं तू नाकाला?
हॅलो.
आम्हाला पिंपल्स येतात, काय माहिती का
नाकाला काय झालं ग?
कसं बोलता पिया?
बरं.
बघ इथे, बघ इथे
पी
अगं मनूला
काहीतरी.
नाही,
नाही,
पण झालं
पिया.
ते तर तिला याच्याच डिलिव्हरीच्या वेळेसच लागलंय.
होतं, रॅश येत होती पूर्ण.
हो का?
पिया कसं?
तो नाकाला
आपण पुरं भक्तीचं घर दाखवून देऊ बरं का गडबडीत.
ती मला आधी
पिया बोल ना, पिया.
तुम्हाला कुठे चॅनल मॉनिटाईज करायचं?
पिया. अरे यार मम्मी, ही पिया बोलत होती, आता काही बोलतच नाही.
हा. नाही नाही, शिकली हो मी.
ती पिया पिया. हा
पिकू कुठे बघू ना, जा कुठे बघ.
चल ये ये सखू या.
ए बुबू आहे बुबू.
ते कुठे सापडलं? हा, अरे देवा, मी लपवून ठेवलं होतं ते.
तिकडं बेडरूम.
त्याचा पसारा नको. अगं इतकं भरभर पसारा होतो त्याचा.
हीच बोलली इथं घेऊन ये.
तिला फक्त ते काढायला पाहिजे असतं घ्यायच्या.
जा तिकडे खेळ ना तू पण मम्मी सोबत.
कमी कमी कमी
तनया तर काही घेत नाही.
नाही,
तुझ्यासाठी काय
घे आजच्या दिवस, आजच्या दिवस घे.
दुधामुळे चहा घेत नाही गं. तुम्ही चहा पिणार नाही माझ्यामुळे, माझा अवतार बघितल्यावर.
पितच नाही का तू चहा?
नाही, मला चहा करता पण येत नाही.
ती दुधाला हात पण नाही लावत. मागच्या वेळी भरभर ओतायला सांगितलं आम्हाला.
हो का?
हा, दूध जो जो येतो त्यांनी चहा करायचा असं आपल्याकडे.
म्हणजे दुधाचाच प्रॉब्लेम आहे.
हा, दुधाचाच प्रॉब्लेम आहे.
हे फक्त ओतायला आवडतं आम्हाला आणि घरभर पसारा करायचा आहे.
जा ना, खेळ ना. तू का बरं लाजते बेटा,
आता तनया आली होती, पल्लवी पण आलेली, शुभांगी यायची तेवढी बाकी होती. तनयानं वास्तुशांतीच्या दिवशीच बऱ्यापैकी घर बघितलं होतं, म्हणजे सगळंच बघितलं होतं, पण त्या दिवशी थोडीशी गर्दी जास्त होती आणि पल्लवीचं बघायचं बाकी होतं, त्यामुळे मी तिला घर दाखवत होते. तर मनूची बेडरूम तिला खूप जास्त आवडली, तनयालासुद्धा हीच रूम जास्त आवडली, कारण याचं कलर कॉम्बिनेशन आणि खूप मोजकं फर्निचर केलेलं असल्यामुळे ती रूम खूप जास्त स्पेशियससुद्धा दिसते, त्याच्यामुळे तेच आमचं सगळं चालू होतं. त्याच्यानंतर मग शुभांगीसुद्धा आली. मग सगळ्यांसाठी इथे ना भाजी ऑर्डर केली होती, जसं सांगितलं चपाती आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घरीच बनवल्या होत्या.
आता इथे मी 2 भाज्या ऑर्डर केल्या होत्या, त्याच्यासोबत इथे भात आहे, डाळ आहे, चपात्या बनवल्या होत्या आणि म्हटलं बाकी काही जे आहे तर ते आपण नंतर बघूयात. सो मस्त आम्ही सगळ्यांनी इथे जेवण केलं. मागच्या वेळीसुद्धा आम्ही जेव्हा भेटलो ना तर तेव्हा घरी खूप जास्त मज्जा आली होती आणि यावेळीसुद्धा सेम तसंच झालं. जास्तीचं आम्हाला काही शूट करता येत नाही, कारण काय होतं ना, आम्ही कधीतरीच भेटतो आणि सगळ्या गोष्टी आम्हाला एन्जॉय करायच्या असतात. मस्त आम्हाला तो छान दिवस घालवायचा असतो आणि शूट करत बसल्यानंतर मग ते थोडासा गोंधळ होतो, म्हणून थोडंफार जे काही मोजकं आहे ना तर ते आम्ही सगळं शूट करत असतो. त्याच्यानंतर तनयानी माझ्यासाठी ना बर्थडेसाठी केक ऑर्डर केला होता. तसा माझा बर्थडे 3 सप्टेंबरलाच झाला होता, पण या माझ्याकडे ना 5 सप्टेंबरला आल्या होत्या. ती म्हटली की चला आपण सेलिब्रेशन पण करूयात, म्हणून मग केक ऑर्डर केलेला. आणि यावेळी पल्लवी आमच्यामध्ये छान मिक्स झाली होती. म्हणजे मागच्या वेळी तिला असं झालं होतं की ह्या बाकीच्यांची तिची काही ओळख नव्हती, माझ्यासोबत ओळख होती, त्याच्यामुळे ती एकदम छान फ्रीली माझ्यासोबत होती. पण सगळ्यांसोबत जेव्हा आम्ही भेटलो होतो ना तर ती ना तेव्हा तेवढी कम्फर्टेबल नव्हती जेवढी आज झालेली. सो ते सुद्धा आम्हाला अजून छान वाटलं. आणि हे सगळे जे बच्चे पार्टी आहेत ना ती फक्त मागे आली होती, कारण त्यांना केक खायचा होता.
दे ना, ज्याचा बर्थडे, जिचा जो हाजीर तो वजीर असं आहे.
बर्थडे कोणाचा आहे बघ, माझी लेक तर बघा.
दे ना गं.
ते बघ म्हणून.
हा, म्हणून घेतला, म्हणून घेतला आता चाकू.
बसा खाली, बसा खाली, बसा.
बसा बसा बसा.
सखी पकड. हा, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
हा चला. हा केक कट करायचा असतो ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday to you.
पोरींच्या डायरेक्ट मोठमोठे.
Birthday.
ए ग, तो पण करतोय ग गोड गोड.
नाही, याचं तोंड नाही उघड. केक
छान आहे का सखी केक? म्हणू छान आहे.
सगळी तुझ्या मांडीत कशी येऊन बस.
you cake कसा आहे? केक कसा आहे?
छान छान आहे. मनू अशी करते छान छान.
दे.
कसं करते? छान छान.
छान.
हा सखी तू कर छान छान.
सगळी कोणती छान आहे, सुंदर आहे.
पियाला पण द्या.
तर बघा सेलिब्रेशन वगैरे झालं आणि त्याच्यानंतर इथे मी माझं दुकान मांडून बसले होते. दुकान इन the sense की म्हणजे मी या सगळ्या गोष्टी ठेवून दिल्या होत्या खरं तर, पण अचानक माझ्या लक्षात आलं, पल्लवी काहीतरी बोलली की ह्या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत वगैरे असं म्हणून. तर म्हटलं चल तुला जर काही पाहिजे असेल तर माझ्याकडे भरपूर स्किन केअर, मेकअप आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तर मी सगळ्या खालीच टाकल्या होत्या, म्हणजे कोणाला काय जर पाहिजे असेल तर ते तुम्ही घेऊन जा असं म्हणून. कारण आता ना मी बऱ्याचशा म्हणजे जवळच्या व्यक्तींना हे दिल्यात गोष्टी, पण तरीसुद्धा भरपूर सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे म्हटलं की चला तुम्हाला काही हवं असेल तर घेऊन जा.
सखी तिने आधीच बघितलं ना घरात तुझा काय अवतार केलाय घराचा, अजून आवड
सो तेच सगळं काढलं होतं. त्याच्यामध्ये बच्चे कंपनीने सुद्धा भरपूर मजा केली, हे घे ते घे, हे लाव ते लाव, हे असं चाललेलं.
तिला खूप आवडतं.
आणि दिवसभर आज त्यांची इतकी मस्ती चालली होती.
ती आमची आंटी आली का झाडू नेऊन देते, सूप नेऊन देते.
म्हणजे आता तुम्हाला घर जरा बरं दिसत असेल, पण आता ते आम्ही आवरले, नाहीतर मग दिवसभर त्यांचं घाण करणं चाललेलं.
त्यांना चालू आहे काय काय आहे सगळं चेक करू दे मला डिटेल मध्ये. पल्लवीची अजिबात निघायची इच्छा नाहीये, बट तिला जावं लागतंय.
तिला म्हण मावशी नाही
तिला काय घेणं देणं, तेच म्हणणं अलेक्सा लाव.
नाही, मी बुक नाही केली अगं, पण नाही ना, ते काय म्हणतील मला.
हा मग राहू दे, थांब. फोन करून सांग संध्याकाळी पॅकिंग करा.
कॉल करते.
बोलून ये.
हां, संध्याकाळची आरती करा आणि उद्या सकाळी. इथे ना ह्या तिघांनी आज एवढा मोबाईल बघितला, म्हणजे दंगा तर केलाच आहे, सोबतच मोबाईल पण बघितला आणि भरपूर साधून घेतलेले. त्यात युगला एवढा वेळ नाही, पण ह्या दोघींनी तर भरपूर मजा करून घेतलेली आहे. पल्लवीला आज मी राहा म्हणत होते, पण बाप्पा घरी असल्यामुळे तिला काही शक्य नव्हतं, त्यामुळे ती काही राहिली नाही. म्हटलं ठीक आहे चल नेक्स्ट टाईम आपण प्लॅन करूयात. आणि तनयाला आणि शुभांगीला घेण्यासाठी ना इथे निखिल आला होता. शुभांगी तुम्हाला व्लॉगमध्ये खूप कमी दिसली असेल, कारण खूप वेळा ना ती शूट करत होती आणि सोबतच बाकीच्यांच्या ज्या काही क्लिप्स माझ्याकडे आल्या ना त्या खूप ब्लर होत्या, त्यामुळे मी काही त्यात याच्यामध्ये ॲड नाही केल्या. आता संध्याकाळी साधारण 8 8:30 झाले होते रात्रीचे आणि तेव्हा हे सगळेजण निघत होते. आणि त्यावेळेला आमचा प्लॅन चालला होता की आता नेक्स्ट टाईम आपण अशा ठिकाणी भेटू ना की म्हणजे कुठेतरी फिरायला जाऊयात आणि एक छोटीशी का होईना अशी ट्रिप काढूयात. सो त्याचंच हे छोटंसं डिस्कशन चाललेलं.
गिरत नाही त्याच्याशिवाय तुमचं ते हे द्रव्य पण गिरत नाही त्याच्याशिवाय.
नाही, बनवणाऱ्याला टेस्ट करता आले पाहिजे ना, तर ते
तर तिने मासे खाते ना थोडं.
ए, पल्लवीचं
मासे खाते मी
हो का?
नाही मॅच होणार जमलं.
थोडंफार. हा.
आम्ही कंडिशनल नॉन व्हेजिटेरियन.
मी काहीच नाही.
पल्लवीचं मॅच नाही होणार कारण हे तिघं पण
अरे मी गोव्याला गेली होती, मला काही
प्युअर
घेणार आहे आणि मग
भेटेनाच
व्हेज नाही.
नाही.
खायला, म्हणून मग मी मासे खाल्ले.
गोव्याला आल्यापासून, ती गोव्यावरून आल्यापासून जरा मासे खायला लागले.
चलो Bye.
Bye bye. Bye bye.
चला, ह्या दोघी गेल्यात आता. पल्लवी तर अगोदरच गेलेली, कारण नेहमीप्रमाणे पल्लवीला अगोदर जायचं असतं, कारण लांब पडतं जायला. त्याच्यामुळं दिवसभर इतका गोंधळ चालला होता, म्हणजे आमची बडबड वेगळी आणि ह्या पोरांचा गोंधळ वेगळाच चाललेला काहीतरी. आणि म्हणून त्या दिवसभर काही खाल्लं नाही ना, आता झोपेतून उठली आणि तिला बिस्किट पाहिजे. हा देतायत देतायत, रडू नये. तुम्ही जेवले का दुपारी?
नाही ना,
म्हणजे दिवसभर जेवले नाही तुम्ही?
मला ते तुमच्या स्विगी ब्लिंकिटचे मेसेज बघून बघूनच पोट भरलं.
काही काय होतं, भूक नाही लागत.
स्विगीवाला आला, त्यांना अप्रूव्ह करा. कुठं ब्लिंकिटवाला आला, त्याला अप्रूव्ह करा.
आम्ही चपाती, 2 भाज्या, वरण भात, आईस्क्रीम, केक एवढं खाल्लंय.
बापरे, अरे वा.
म्हणजे केक तर आम्ही मोठ्या ताटात घेतला होता, आपलं जे सगळ्यात मोठं ताट आहे का, सगळ्यांना वेगवेगळे स्पून घेतले आणि तेवढा अर्धा किलो केक आम्ही फिनिश केला सगळ्यांनी बसून.
हां, आम्हाला मला पण नाही ठेवलं.
थोडंसं ठेवलं. एवढा मस्त होता ना केक, तुम्ही आणला होता ना त्या दिवशी, सेम तसाच, सेम टेस्ट होती, छान होता आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून.
हो, अरे वा. मग मला तो खावाच लागेल.
हा मनू, म्हणून तर खूप दंगा केला.
हा ना,
मनू अशी मध्ये फोन घेऊन बसायची आणि दोघं असे गरीबसारखे बघायचे फोनमध्ये. <laughs> म्हणजे त्यांचं असं होतं, त्यांना असं लावता नाही येते दोघांना पण.
गरीब सारखे का?
आणि ही शानी अशी अशी घ्यायची ना, मग ते शांततेत असे नुसते बघायचे फोनमध्ये. ही माहिती आहे सगळ्यांनाच आधी बॉसगिरी करते म्हणून. हा मनू, <laughs> आता बिस्किट जाईल, खाणं जाणार नाही असं आहे तिचं. बरं चला, एक गोष्ट आली आहे. हे खूप जागा रिकामी रिकामी वाटत होती ना, तर तिथे प्लांट मागवले.
चिकूची देऊ?
बऱ्याचशा खरं तर ना गोष्टी मी घरासाठी मागवल्यात, तर त्या एक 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 एवढ्या उशिरा उशिरा येत आहेत.
देऊ?
काहींची क्वालिटी चांगली येते, काहींची नाही येत. मग काही रिटर्न करा, हे करा, ते करा.
त्याच्यामुळे ते मला तुम्हाला एकदम दाखवताच नाही येते, नाही तर मी विचार केला होता की हॉल व्हिडिओ करेल मी एखादा. सो आज मला पोरींनी असं डोक्यात घातले की तू होम टूर दे पहिले, कारण सगळेजण तुला एवढी होम टूर मागतायत.
माझं नाही.
सो माझं असं होतं की आपण डेकोरेट करू जरा घर आणि नंतर देऊ, पण आता माझा असा विचार चाललाय की जसं आहे तसं मी घर तुमच्या म्हणजे तुम्हाला दाखवते आणि डेकोरेट केल्याच्या नंतर मी तुम्हाला गोष्टी दाखवेल की मी ह्या इथे ॲड केलेत, त्या तिथे ॲड केले.
हे ना मला हे मला हे.
सो तुमचा पण तो जो सस्पेन्स आहे तर तो आता मी थोडा संपवते. हां, काय विचार करते उद्या होम टूर शूट करा मला वाटतं.
आधी आपण आपल्याला जे वाटतंय ना की बाबा हां इथं हे थोडंसं मोकळं मोकळं दिसतंय, तिथं ते असायला पाहिजे.
हां, पण अशा गोष्टी येण्यासाठी भरपूर वेळ लागणार, कारण आम्ही गोष्टी ऑर्डर करतो, नंतर त्या कधी कॅन्सल होतात, कधी काय होतं, मग त्याच्यामध्ये खूप वेळ जातो.
हा ना, मग थोडा वेळ लागू दे, पण एकदम प्रॉपर सेटअप करूयात आधी आणि मग होम टूर करू.
अच्छा, मग एक एक गोष्ट नाही, एक एक गोष्ट घेतली तर नंतर दिसणारच आहे ना.
काय
तर माझं असं होतं की आपण करूया.
तसं करू,
सो बघू आता काय ठरतंय त्यांच्या ह्याच्यानुसार आणि त्याच्यानंतर सांगू. आता मी प्लांट ऑर्डर केले ते दाखवते.
कारण आपल्याला सगळं सेटअप करायला 1-2 वर्ष लागतील.
हां, मग मी तेच बोलतीये. आणि ते मी जसं शोधेल ना, मला ते स्क्रोलिंगचा पण कंटाळा आला. म्हणजे मी इतक्या गोष्टी शोधल्या आहेत ना, काय घ्यायचं काय नाही, हे माणूस टेन्शन घेत नाही. <laughs> एकदम रिलॅक्स, तू मागव, रिटर्न कर, घरी ठेव, नको ठेवू, समोर ठेवलंय छान दिसतंय, ओके बस. <laughs> असं आहे. सो आता हे प्लांट आणलं तर ते दाखवते मी तुम्हाला कसं दिसतंय आणि तुमच्यासोबत मी पण बघते.
जड आहे, डायरेक्ट हातावरच आलं हे.
अरे देवा, एवढं हाईट होती, मला असं वाटलं की खूपच उंच आहे की काय.
3 फुटाचं मॅक्स हाईट, 3 फुटाच्या वर भेटत नाही.
हा मिळतात, 5-5 6-6 फूट पण मिळतात, बाहेर बघितलेत मी हॉटेलमध्ये वगैरे असे.
अगं पण मग ते लोकल स्टोअरमध्ये मिळत असते.
काय माहिती, ऑनलाईन पण मिळतात हो.
मी पण ऑनलाईन सर्च केलं, 3 फुटाच्या वर मिळत नाही.
हो का?
हम्म.
पण हे त्या मानाने महाग आहे का मग?
किती रुपयाला आहे?
3000
कशाने मागवलंय?
ॲमेझॉन,
मी काल मीशोवर बघितलं, 300 रुपयाला.
मिशो. अहो ते एवढे एवढे असतात.
3 फूट.
हे आता कसं होईल हो असं?
त्याला सेट व्हायला मला वाटतं टाइम लागेल, नाही तर करायला लागेल ते सेट. थांब.
तर बघा साधारण ही झाड असं दिसतंय, खूप काही जास्तही हाईट नाही आहे आणि खूप असे काही हे पण नाही आहे त्याला लीव्स. सो असं वरतून तरी छान वाटते, पण साईडने एवढं काही भारी वाटत नाही आहे असं वाटतं मला. सो प्राईसच्या मानाने मला हे थोडंसं जास्त वाटते. माझ्या मते तर साधारण 700-800, जास्तीत जास्त 1000पर्यंत म्हणजे ठीक आहे, पण 2900 म्हणजे भरपूर झाले याचे चार्जेस. सो मी असं विचार करते हे रिटर्न करते. बाकी छोट्या मोठ्या गोष्टी पण बऱ्याचशा मागवल्यात, त्या मी तुम्हाला सगळ्या एका व्लॉगमध्ये शेअर करते, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून काही येतात, काही हो, म्हणजे काही आल्या आहेत, काही येण्याच्या बाकी आहेत असे. काय बेटा, नको, ते टाक तिथे. आमचा आज दिवसभर असंच काहीतरी राडा चालला आहे. सगळ्यांचं तेच होतं की काय करायचं ते आम्ही आज करू दिले. आम्ही मस्त आमचं आमचं गप्पा आहे ते चाललेलं आणि लेकरांना जे काय करायचं ते करू दिलेले. मस्त घरामध्ये घाणबीण केली होती. आम्ही आवरलं, पण म्हणलं जाऊ दे, त्यांना पण तेवढंच एकत्र येता येतं, नाही तर कसं सगळेजण एकटे एकटेच आहेत ना, असं होतं. तर बाकी अजून एक गोष्ट, तुम्हाला आत्ता जसं माझं घर आहे तर तशी होमटूर बघायला आवडेल का ते मला नक्की सांगा. सजवल्याच्या नंतर मी तुमच्यासोबत परत शेअर करते की कसं दिसते आता ते. पण आता बऱ्यापैकी म्हणजे मी पिलो कवर्स वगैरे घेतले, सोफा कवर यायचे बाकी छोटे मोठे जे काही आर्टिफिशियल प्लांट्स म्हणा किंवा छोटे डेकोर पीसेस म्हणा, सो ते यायचे बाकी आहेत अजून. ते आल्यानंतर मी ते तुमच्यासोबत त्याचा हॉल तर शेअर करेन. पण असं घर तुम्हाला बघायला आवडत असेल ना तर पटापट मला कमेंट करा. सो मी आजच तो व्लॉग शूट करण्याचा ट्राय करते किंवा एक 2-3 व्हिडिओच्या आतच मी तुमच्यासोबत तो शेअर करेन. पण नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण आयडिया येईल. बाकी काल जे इंटिरियर्सवाले आहेत ना, तर त्यांनी एक शॉर्ट व्हिडिओ असा शूट केला आहे जो खूप खूप मस्त झाला आहे. तो पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. सो असेच कनेक्ट राहा आणि व्लॉग्स बघत राहा. भेटू एका पुढच्या छानशा व्लॉग्स आहेत, तोपर्यंत बाय. कसं कसं बाय.